शेवटी आपल्यासाठी आपल्याला आपल्या लेकरांचा न्याय सुद्धा खूप महत्वाचा त्यामुळं आपण आझाद मैदानावरती अमरण उपोषण जे कायद्याच्या नियमातील लोकशाहीचं सगळं नियमाचं पालन अमरण उपोषण हे एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता आझाद मैदानावर सुरू होणार <laughs> आपल्या सगळ्यांनी समाजाची मान खाली होईल असं एका वागायचं नाही <laughs> आपल्याला उचकवण्याचा प्रयत्न केला जाईल आपल्याला खुलशी वागणूक दिली जाईल शांत होके नाही आता आरपारची शेवटची लढाई खेळायची त्याच्यामुळे दम धरून माणूस बाजी जिंकू शकतो जो कोण संयम राहील ज्याच्यामध्ये डाव टाकायचा दम आहे ज्याच्या संयम पण आहे ज्याच्यात आक्रमकता पण आहे त्याच्या छत्रपती शिवरायांचे विचार पण आहेत तो माणूस शंभर टक्के यशस्वी होतो म्हणून सगळ्या नावांचा उपयोग करा जितके दिवस लागतील तितके पण संयम ढळून द्यायचा नाही अशी लढाई मराठ्यांनी सगळ्यांनी लक्षात ठेवा दिसत नसला आवाज येत नसला तर शांत छत्ता नाही का अशी लढाई जगाच्या पाठीवर कधी झाली नसल इतक्या डोक्यानं न नाही जिंकायची आणि कितीही दिवस लागले तरी हा शांततेचा संघर्ष सुरू ठेवायचा देवदेवतांच्या देव। नावाखाली आपल्याला विनाकारण आपली आढवण केली जाती विनाकारण आपल्याला त्रास दिला जातो आम्ही हिंदू असून आमच्या सणावरात आम्हाला ओळखलं जातो गणेश उत्सव सण आमचा पिढ्याना पार आम्ही गणपती बाप्पाची महादेवाची सगळ्या देवांच्या पूजा करतो आणि आज ज्यांना हिंदुत्वाचं खरंच काही देणं घेणंच नाही धर्माचं देणं घेणं नाही फक्त राजकारणासाठी हिंदू लागतो ते लोक खोटे हिंदू खऱ्या हिंदू धर्म चालवणाऱ्या लो पोरांना लोकांना आढावा लो आम्ही पिढ्याला पार परंपरेनं सेवा करतो आणि हिंदू धर्माच्या देवाच्या नावाखाली आमची हिंदूची चाळवणूक का या सुद्धा प्रश्नाचं उत्तर अमित शहा साहेब आणि मोदी साहेबांना सुद्धा देणं गरजेचं आहे यासाठी तुम्ही मुख्यमंत्री म्हणून त्या मला बसवला का हाही आमचा आता प्रश्न आहे राज्यात असल्या तर दिवशी सरकारला पसरायची दिवशी आमचे हिंदूंचे सण आमच्या सणावाराच्या दिवशी मोदी साहेब आणि शहा साहेब तुमच्या मधले मुख्यमंत्री जाणून बुजून आम्ही शांततेत घेत असतानाही हिंदूला त्रास का दिला साठी जातो याच्यासाठी तुम्ही बसवलं का तुमच्याकडून हिंदू सणाच्या दिवशी हिंदूला मग हिंदू विरोधी कोण आम्ही काय तिथं दंगली करायला आम्ही काय धिंगाण करायला आलो का मग आम्हालाच हिंदूला अडवण्याचा हट्ट का तुम्हीच सरकार म्हणून हिंदू विरोधी काम कशामुळे करता याचा सुद्धा उत्तर आता आम्हाला लागणार आहे आम्ही शांतते आमचा गणेश उत्सव आहे आमचा देव आहे आम्हाला कळत आमच्या सणावरात धर्माच्या सणावरात अडचणी नाही आल्या पाहिजे अडथळे नाही झाले पाहिजे आम्हाला कळत आमच्या सणावराला गणेश उत्सवाला गालबोट लागल असं आम्ही जिंदगीत बी पाऊल उचलू शकत नाही कधी मिळल तरी पण आम्ही पाऊल उचलू शकत नाही मग इतकं शांततेत येणारे लोक मराठ्यांचे आंदोलन करते तरी जाणून बुजून अडवलं जातं याच्यापेक्षा काय शांतता पाहिजे तुम्हाला आणि पुन्हा चूक झाकवायची सरकारला विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांची चूक झाकवायची म्हणून देवदेवतांना पुढे केलं जात आहे कारण त्याला सांगून चार महिने झाले त्याला फोन करून सांगितलं त्याला महिने झाले मग त्यावेळेस कळत नाही आणि आता देवदेवतांना पुढं घालायचं त्यांच्या अडुंगी गोरगरीब मराठ्यावर अन्याय करायचा ते कदापि आम्ही सहन करणार नाही आता परवानगीचे अर्ज करायचे आहेत मान्य न्यायालयानं आपण ते करतोय त्याच्यामुळे अडचण असल्याचं कारण मान्य न्यायालयाने पुढे नाही त्यांनी एक नवीन कायदा काढलाय काहीतरी हे दोन चार दिवसात अचानक त्याची तारीख मला वाटतं सव्वीस का सत्तावीस ऑगस्ट काहीतरी सत्तावीस ऑगस्ट या दिवशी एक नवीनच कायदा आणला आणि त्या कायद्याअंतर्गत जागा कुठंच नाही त्यांना बोलायला आपल्याला कारण लेखी निवेदन सगळ्या ऑफिसला आपण सादर केलेली त्याच्यामुळे त्यांना आपल्याला परवानगीला अमर उपोषणाला कायद्याचे सगळे नियम पालन आपण करणार आहेत त्याच्यामुळे त्यांना कुठंच आढळता येत नाही मग त्यांनी अचानक एक कायदा आणला दोन हजार पंचवीस चा काहीतरी कायदा आहे आणि त्या कायद्याची परवानगी घेतली नाही म्हणले आता तुम्ही आम्हाला नोटीस दिली नाही आमच्या वकिलाला माहित नाही तुमचा नवीन कायदा आलेला आम्हाला माहित नाही मग तुमचं प्रशासनाच सरकारचं काम होत त्यावेळेस आम्हाला निघायचा टायमा सांगते की अमुक अमुख याचिका दाखल केली याचिका केली निकाल कालच आला <laughs> आम्हाला पण सांगायचं आम्ही न्यायालयाचा सन्मान करतो आमची बाजू आम्ही मांडली असती लगेच देवेंद्र भोसेंचा महाधिवक्ता उभा राहिला आणि निकाल पण लावून घेतला असे कसले काय त्यांचा सरकारी वकील असं काय होऊ शकत दहशतवाद्यासारखे डाऊर टाकायला पाहिजे सरकार कारण ही खर लोकशाही नेरायला हे लय लाम चाललं आता अरे इंग्रजांना रोखला इंग्रजाच्या काळात सुद्धा उपोषण रोखले नाही देवेंद्र फोनच्या काळात रोखले जाते आणि <प्राथ> पुन्हा म्हणता आम्हाला बोलता तुम्ही चुका करता तस आपल्याला ती रात्री कायदा माहीत झाल्यानंतर कारण आपल्याला निकाल कधी आला मला वाटतं तीन वाजता का काय काल आणि आम्हाला कवा निघायचं आज रात्री काय करायचं म्हणजे ती डाव साधला बरोबर देवाच्या नावाखाली उत्सवाच्या गणेश उत्सवाच्या नावाखाली देवेंद्र फोडचा डाव साधला अचानक नाव का लोक त्याचे न्यायालय आमची बाजू ऐकून घेणार आम्हाला माहिती न्यायालय आम्हाला न्याय सुद्धा देणार कारण तेवढीच आधार आम्हाला जागा आहे न्यायालय होता शंभर टक्के आम्हाला न्याय देणार आहे आमचे पण वकील न्याय मंदिरा समोर न्याय समोर उभं गेल्या वेळेस सुद्धा असंच चालतोय न्यायदेवतेने आम्हाला न्याय दिला होता हे सत्य आहे त्याच्यामुळे यांनी अचानक हे के बोल केला माहितच नाही काय झालं आपण एक परवानगी ठेवली नव्हती म्हणजे आपण रिप्सर अर्ज द्यायची जे नवीन कायदा काढला आणि त्याच्या अंतर्गत केलं त्याचं ऑफिस सुद्धा सापडा त्या नवीन कायद्याचं जे काय असेल ना ते डिपार्टमेंटच पुढे मिळाला का ना जवळपास रात्री बाराही बाजा होते सापडायला एवढा मोठा कायदा बनलेला त्याच काहीतरी सांगायचं याच्याकडे जा त्याच्याकडे जा किंवा कुठे नुसते त्याला अर्ज सादर करा त्याला कोणाला तो, तो ला करतो का एकनाथला करतो का करतो कोणाला त्याला काही काहीच नाही खोट नाही मग ते रात्री एक दोन वाजता सापड ही सत्य परिस्थिती कारण मान्य न्यायालयाने सांगितलं तुम्ही तिथं अर्ज करा आणि परवानगी द्यायची का नाही बघा लक्षात ठेवा मराठी परवानगी द्यायची का नाही सरकार ठरवणार म्हणजे देवेंद्र फडणवीस कुणाला तिथं चाललं दा आता कळणार मला देवेंद्र फडणवीस मराठा विरोधी आहे का नाही हिंदू विरोधी आहे का नाही आता लक्षात येईल परवानगी नाकारली आपल्याला परवानगी नाही दिली की समजायचं यांच्या आरक्षण त्यांचं जेव्हा आलं की देवाच्या आरोग्याला लपल्या आता पाणी सगळं होणार आहे कारण मान्य न्यायालयाच्या हातात नाही न्यायालयाने परवानगी परवानगीबद्दल मग आता त्या दोन हजार पंचवीस चा नवीन कायदा कालच आला आहे काम येईल परत आईला म्हणलं पुन्हा घोडे लावले आमची खेड्याची गरीबेक्टर कायदा कसा माहितीये का, था था। का <laughs> आपली आधी सूचना काढली आपली सगळ्या आधी सूचना काढली तेव्हा हरकती मागितलं हरकती मागितलं कि काय द्यायला हरकत फिरकती मागितलं का, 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 का नाही तर डायरेक्ट ऍक्टिव्ह केला आमच्यासाठी ही विचार करण्याची गोष्ट आहे जर दोन दिवसात केला म्हटलं तर हरकत नाही इतक्या अचानक मग तुमच्या पदाधिकारी पदाधिकारी हरकत घेतले का राज्य राज्याची पण गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद दे छत्रपती शिवरायांचा आपल्याला आशीर्वाद देश कोटी देवतांचा सगळ्यांचा आशीर्वाद दे सगळ्या संत आशीर्वाद दे आपल्याला वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद दे सगळे जाती धर्माचे लोक आपल्या बरोबर आहेत धनगर बांधवाचे मानाचे पोट्टी आले तिकडच्या कडीला आपल्यासाठी पाठबळ द्यायला आपल्या सोबत द्यायला मुस्लिम बांधव सगळ्या जाती धर्माचे लोक गरीब ओबीसी आपल्या सोबत सगळे सगळेजण सोबत आहेत फक्त एक महत्वाचा मुद्दा सांगतो ते मात्र कोणी करू हे बघा परवानगी येत असती जात असती आपण हटत नाही तुम्ही काल एका मुलानं आपल्या आत्महत्या केली करू नका देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो किती पोरा मारायचे आणखी नुसती परवानगी दिली नाही तुम्ही मराठ्यांना आडवलंय गॅजेट असून देत नाहीत मराठा आणि कुंभी एक लाख पुरावे असून सुद्धा तुम्ही कायदा पारित करीत नाहीत जी आर काढित नाहीत म्हणून काल एका पुरानं आमच्या बांधवानं त्या भयाना लातूर मध्ये आत्महत्येचा प्रयत्न केलाय तुम्ही संयम मराठ्याचा ढळू घेऊ नका देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला आणखी वेळ गेलेला नाही आणि तुम्हाला मारायचं मी मुंबईला आलो मला मारून टाका तिथं घालून मी गोळ्या घालायला तयार घ्यायला तयार मी बलिदान द्यायला तयार आहे पण माग हाटायला तयार नाही फडणवीस साहेब आला मी बलिदान तुमच्या अंग गेलेत त्याच्या सगळे पाप तुमच्या डोक्यावर पुरुषात त्याला ठेवावं आमच्या शेवट आत्महत्या फक्त तुमच्यामुळे झालेल्या तुमच्या आडवुट्या धोरणामुळे झालेल्या मराठ्यांच्या पोराला माझे हात जोडून मी आहे तुम्ही टेन्शन घेऊ ना तुम्ही आत्महत्या करू नका तुम्ही आत्महत्या केली काय अर्थ त्या आरक्षणाला त्याच्यामुळं आजपासून मला कोणीही आत्महत्येचा प्रयत्न केलेला ऐकायला आलं नाही पाहिजे एकाने सुद्धा तो प्रयत्न करायचा नाही आपण डाव टाकून डाव टाकून रस्ता सर करणारे तेवढं लक्षात ठेवा मुंबईकडे कूच आहे फक्त बघा तुम्ही कस कसा, कसा चाललाय डाव आत्महत्या करू नका शांततेचं आंदोलन कोणीच रोखू शकत नाही त्याच्याबद्दल मी काळजी करू नका आणि शांतता कोणी सोडायची नाही आता जेवढे येणार आहेत आज उद्या परवा मला वाटलं आपले मला वाटतं आपले सात आठ टप्पे ठरलेले त्या प्रमाणात येत जात्रा त्यामुळं आज उद्या परवा येणार सगळे त्यामुळे जेवढे तेवढ्याला सांगतो येणाऱ्याला सांगतो महाराष्ट्रातल्या मराठा सांगतो फक्त करायचे एवढंच फाल तुम्ही शांततेत आहे त्या ठिकाणी आता काळजीच करू नका आरपारचे शेवटचे निरराय टप्प्यावर आंदोलन फक्त जाळपोळ दगडफेक करू नका आणि शेवटचं शेवटच आहे मायबाप मराठ्यां सगळ्या पक्षातल्या आणि शेतकरी मराठी गरीब कामगार मजूर नोकरदार सगळ्यांना सांगतो तुमच्या लेकराबाळी लढायला चालू आहे जर मुंबईत पवारांना त्रास दिला तर जातीचं रक्षण करा हे शब्द फक्त खाली पडू देऊ नका सगळ्या मराठ्यांना हात धुवून तुमच्या लेकरासाठी माझा जीव गेला बलिदान गेलं तरी मी हटणार नाही इतका पक्का निर्धार मी आता केलेला त्यामुळं इथं राहिलेले मराठी तिकडं आलेले मराठी सगळ्यांनी एक जीवन राहायचं आणि प्रत्येकानं शेतात काम करताना नोकरीवर जाताना व्यवसायावर जाताना सारखं कान आणि डोळे हे मुंबईकडं आमच्या आंदोलनाकडे ठेवायचे बेसावध कोणी राहायचं ना इतक्या सावध भूमिकेत राहायचं आता ही लढाई विजयाकड नव्हतं शेतात असला तरी मुंबईकडे कान ठेवा नोकरीला असला व्यवसायात असला मजुरीला असला वाहन चालवत असला तरी लक्ष मिनटा मिनिटाला नव्हतो घंट्याला नाही मिनिटा मिनिटाला मुंबईकडन ना आणि त्या मुंबईतल्या पोरांकडे लक्ष सांभाळले गावाकडे राहिलेल्या मराठ्यांनी लक्ष ठेवायचं हे कोणी सुरू नका पुन्हा एकदा या राज्यातल्या सगळ्या सरपंच सदस्य जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे सदस्य सभापती उपसभापती माजी सभापती माजी सरपंच <coughs> नगरसेवक महापौर नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष सगळ्या पक्षाचे जिल्हा प्रमुख जिल्हा अध्यक्ष तालुका अध्यक्ष शहर अध्यक्ष सगळ्या पक्षाचे आमदार खासदार मंत्री माजी खासदार माजी आमदार माजी मंत्री या सगळ्या बांधवांना विनंती आहे आता मात्र तुमच्यावरती वेळ आली जातीच्या पाठी मग जातीचं रक्षण करायची आता जात सांभाळ तुम्हाला जात सांभाळायची जातीची सेवा करायची संधी आली अशी संधी कोणाने या संधीत जर तुम्ही जातीचं रक्षण नाही केलं त्याच्या पाठी शोभा नाही राहिला मरेपर्यंत हा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही हा शब्द मी तुम्हाला आज जोडून सांगतो शेवटी काही झालं तुम्ही कोणत्याही पक्षात असलात विरोधात असो किंवा सत्तेत असो तुम्ही आमचे आम्ही तुमचे हे लक्षात ठेवा सगळ्या पक्षातल्या विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या मराठ्यांना पुन्हा ती शब्द वापरतो की शेवटी तुम्ही ज्येष्ठ आहेत मोठे आहेत समाजाचे मार्गदर्शक आहेत समाजाचा मेन आधार तुम्ही श्रीमंत मराठे राजकारणी मराठे प्रत्येक लेकराला आणि या समाजाच्या जातीला आधाराचा आता हात द्या तुम्ही सगळ्यांनी तिरस्कार करायची वेळ नाही मनात काही मतभेद असेल तर ती वेळ नाही खूप आता अडथित त्यामुळं सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी श्रीमंत मराठ्यांनी राजकारणी मराठ्यांनी समाजाच्या लेकराच्या आणि समाजाच्या पाठीवरती बळ देणारा हात टाकणं गरजेचं आहे पाठीवर हात फिरवण गर आता गरजेचं आहे कारण समाजावर संकट जाणून आता मात्र समाजावर तुम्हाला बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे तुम्हाला माझी अंतरवाळी तुर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला श्रीमंत मराठ्यांना हात जोडून विनंती काना डोळा करू नका तुम्हाला हे समाज या योग्य वेळेला साथ दिल्यामुळं कधीच विसरणार नाही गरीब मराठ्यांवरती अत्याचार अन्याय व्हायला लागला त्यावेळेस साथ दिली राज्यातला करोडो मराठा समाज तुमचा उपकार कधीच विसरणार नाही म्हणून मतभेद मनभेद बाजूला ठेवा पक्ष बाजूला लोटा योग्य वेळे आता तुम्हाला करोडो मराठ्याला साथ द्यायची तीच माझी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी साथ द्या एवढी तुम्हाला सगळ्यांना हा जोडून विनंती आणि मराठ्यांनाही सांगतो कुणीही वाईट वाग वागायचं नाही शांततेत गाड्या आणायच्या शांततेत सगळ्यांनी मुंबईकडे घ्यायचं शांततेत आंदोलन करायचं आपल्याला कोणी रोखू शकत नाही आझाद मैदानला आंदोलन आमरण कायदेशीर मार्गाने सगळे नियम पाळून होणार आहे मान्य न्यायालय आपल्यालाही न्याय देईल आपल्याही वकील न्यायालयात जाणार आहेत त्याच्याबद्दल काही चिंता करायची गरज नाही पुढचं पुढं बघू पण गाड्याची रेस लावायची नाही पुढे पावायचा नाही राहिला तरी मुंबईला जा, जायचं पुढे घेतली तरी मुंबईला जायचं जा। आपल्या लेकराला एखादी इजा होईल असं कोणी वागू नका कारण आतापर्यंत थोडंही नुकसान आपल्या कुठल्याही लेकराचं झालेलं जा नाही हे सगळ्यांनी ध्याना ठेवा आणि तसंच आणायच्या शक्यतो मोटरसायकल दम आणा नसता मोटरसायकल वाल्यांनी मुंबईला येऊ नका पडले पाऊस खूप त्रास होईल आपल्या पोरांनी मोठ्या गाड्या आणल्यात त्याच्यामुळे पाऊस गाड्या गाड्यातून झोपायला लागले त्यामुळे त्रास होत नाही तसं मोटरसायकल वाल्याला त्रास होईल तुम्ही शक्यतो येऊच नका तुम्हाला त्रास होईल असं नको म्हणून पुन्हा एकदा सांगतो एकमेकाची सेवा करा एकमेकाला साथ द्या कारण आपण आपले गाव सोडून खूप लांब चालू आहे आता आपणच आपले पाहुणे आपणच आपले मित्र आपणच आपले समाज आणि आपणच आपल्या सगळ्या जणांनी मराठी काम करायचं कुणी म्हणायचं नाही स्वयंसेवक कुठे गेले आपण सगळे स्वयंसेवक आहे स्वयंसेवक किती पूर्ण पुरणार तुम्ही बघा आता आणखीन उद्या परवापासून पन्नास हजार लाख लाख सुद्धा स्वयंसेवक पुरणार नाही आणखी दोन दिवसांनी बघा कस मराठा समाज मुंबईकडं येतोय त्याच्यामुळं माझी सगळ्यांना विनंती फक्त तुम्ही दममाने चाला गाड्या धडकून देऊ नका एकामेकाला आणि ड्रायव्हरनं पुढेच बघा ड्रायव्हर इकडं तिकडं बघतो तो दुसऱ्या गाडीला मागून ठोकला त्याच्यामुळे बेसावज गाड्या हाणू नका जिथं ड्रायव्हरला झोप लागल तिथंच गाडी उभा करायची तिथंच बाजूला लावून झोपायचं झोपीत गाडी कुणी हाणायची नाही उशीर झाला तिथे नेट या ना मुंबई पुढे चालली नाही मला पुढे जायचं नाही सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती शांतते सगळ्यांनी आंदोलन करा आता आपल्याला मुंबईकडे निघाय धन्यवाद शांत वासा, शांत बसा एक मिनिट शांत बसा एक मिनिट शांत बसा अरे एक मिनिट शांत बसा शांत, वासा, शांत वासा, चांगली आहे काही अटी मैदानावरती पोलीस बांधव असं तुमच्याकडून माहिती मिळती कि परवानगी देणार आहे अटी शर्ती मान्य करू जर परवानगी देतायत आठी शर्तीवरती आम्ही आठशे मराठा समाज म्हणून टक्के पालन करणार मी बघतो ना मी परवानगी वाचल्यावर पुन्हा निर्णय घेईन कारण आता मला अशी माहिती मिळाली आता खरी कोटी माहीत नाही मुख्यमंत्र्यांच्या ना वतीनं काय साहेब का मंडळ यायला लागले शिवनगिरी का तिथं होते पोरांना सांगतो चर्चा होत असत्या चालू असत आता चर्चा आणि आश्वासनावर राहायचं नाही कोणता मंत्री आला आणि आमदार आला तरी आपल्याला चर्चा सांभाळून करायची असतील त्यांना कोणी त्रास द्यायचा दे नाही

त्याच्यानंतर तुमच्या सुपहिला बोलून बस का मी आता मुंबईकडे निघतोय आणि आर सी पाटील ज्या मार्गाने तुम्ही आहे त्या मार्गाच्या पोलिसांनी तुम्हाला परवानगी दिली दिली ना कशाला परवानगी जाय का मग आता तुम्ही

नोकरी आणि आर्थिक मदत मध्ये दिले नाही तातडीला द्यायची लगेच ते परवा देतो अशा दोन दहा आठ ते नऊ मागण्या आम्ही त्यांच्याकडे दिले आमचे व्हॅलिडिटी सगळ्या रोखून आल्या कुणबी प्रमाणपत्र दिले जात नाहीत आणि नोटीस शेवटल्या जात नाहीत ते तातडीने सगळं मार्ग काढलं पाहिजे व्हॅलिडिटी एक सुद्धा ठेवली पाहिजे आणि प्रमाणपत्र सुद्धा नाही अशा मागण्या सांगितल्या त्याची अंमलबजावणी करावी हे आमचं म्हणणं आहे काल समितीचे अध्यक्ष विखे पाटील असं म्हणाले आमची चर्चा करण्याची तयारी आहे तुमची तयारी आहे का मी कोण नाही बोलू चर्चा ते सांगितलं तुम्हाला आता तुम्ही तर अगोदर सांगून टाकलं जे आहे ते काय एअरपोर्ट ठेवायचं मीडियाला सांगत जायचं आपलं कारण आपला गरिबाचा पाठीला काही उगा यांना सांगायचं त्यांचा रात्री फोन आला हा दहा अकरा वाजता आणि त्यांनी मुख्यमंत्री साहेबांच्या वतीने ते म्हणलं चर्चा येणार नाही शिवनेरे विहीर वाटतं मग तिथं चर्चा होत असती हे मराठ्या सांगू म्हणजे चर्चा होत असती आता चर्चेवर विश्वास नाही ठेवायचा लिख हे दिलं त्याच्यावर नाही डायरेक्ट अंबर पाहिजे पण कोणी जर सांगणार आपण आपल्याकडे कोणी एखादा मंत्री येत असेल तर एकाही पोरांनी विरोध करायचा नाही वाट द्यायची काही बोलायचं नाही सन्मानानं वाट वाट लावायचं काम करत जायचं विखे पाटील साहेब

थोच्छे, थोच्छे। चलो धन्यवाद सगळ्यांना जय गुरु बाबा